चाललाय माझा ही घेवडा पावटा ही नीट करायचं नवऱ्यानं आणलेलं. काय जणांना तर माझ्या आंघोळ्याचं लय पंचायत पडते, त्यांना तर मी सांगितलंच होतं की माझ्या बाथरूममधनं पाणी जाईना म्हणून बाथरूममधल्या पाण्याचं काम चालू होतं म्हणून काय आंघोळ्या पांघोळ्या केल्या नव्हत्या. झालं, आईला बी मेहंदी लावली होती, तिनं बी आंघोळ केली, मी बी आंघोळ केली मस्तपैकी. मायरूला तर सकाळीच आंघोळ घातली होती मी. आता कसं आहे माहिती आहे का, घरच्यांच्या ह्यात तर बोलायला नकोच वाटतं, पण ते आहेत का ना मध्ये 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 नाव घेऊन ह्यांना बोलायला पार पाडतात. आता कशी तरी माझ्या इथं सुखाला आलेली आहे चार दिवस माझ्याकडे, पण नाही की आता तिला तिला पण मी इथं म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, माझा दररोजचा व्हिडिओ असल्यानंतर ना नेहमीच व्हिडिओ जेवणाचं खावण्याचे असले मी माझ्या माझ्याबरोबरच असती. आता पण आहे ती ती पावटा नीट करते, पण नको तिला साईडला बसायला. लगेच काय लोकांना काय वाटतं माहिती आहे का, घरच्या माणसांना साईड घेऊन साईडला घेऊन व्हिडिओ काढते असं वाटतं, तर तिला जाऊ दे, तिला नको घ्यायला. आता मला बोलायचं आहे त्या राजाविषयी. राजा कसं झालं माहिती आहे का, राजा बोलत आहे त्याची दारू बोलती, दारू ती दारूमध्ये आहे ना काय बोलतो काय नाही बोलत ना, ते बेभान बेभान झालंय ते बेभान बेभान. अरे बाबा तू किती जरी आम्हाला तोडून टाकलं ना, तू किती बी आम्हाला तोडून टाक काय, पण आम्ही आहे ना लेकरा बाळाच्या तोंडाकडे बघून ग बसत असतो. आता माझा बी विषय झाला, राहिला विषय तू म्हणतो कुणाच्या दारात नाही जायचं, कुणाच्या दारात नाही जायचं, येऊ नकोस. तुला कोणी फोर्स केलाय तू ये म्हणून? येऊ नको, काही संबंध नाही, तू ये नको येऊ. राहिला विषय म्हणजे माझा आता मी आता बहिणीला तर कसं आहे माहिती आहे का, माझ्या बहिणीला सवय लागलेली आहे, कुणाचं जरी काय झालं तर ती मला मध्ये घेते. तिच्या आईचं होऊ द्या, आईचं तिचं होऊ द्या, भावांचं होऊ द्या. आता गेल्या वेळेस तुम्हाला सांगते तिचं आणि भावाचं काय झालं तिथं झालं की तिची ती भावाची भांडणं झाली होती तेव्हा पण त्या भाऊजाईला डिलिव्हरीच्या टायमाला न्यायच्या टायमाला तेव्हा मी मी तिथं होते. म्हणलं की आता ह्याच्याकडून बोललं तर ह्याला राग आणि त्याच्याकडून बोललं की त्याला राग. मी म्हणलं दोघाला बी म्हणजे तिला तर तिचं माझं तर काय बोलणं नव्हतं, म्हणून ह्याला मी म्हणलं अरे गप की, तर त्यानं मला पण सुद्धा शिव्याही दिल्या होत्या बरं का, तरी पण मी आपले गप बसली, जाऊ द्या मुरू द्या म्हणलं, कशाला ह्याच्या नादी लागायचंय. तेव्हा पण ती काय म्हणली की हिनं एक शब्द बोलला नाही बरं का. बरं आता मी तिथं आहे का, त्याची बायको तीच आहे ना तिथं. मी काय तिला म्हणलं का तू हिला बोल म्हणून, आणि आणि थोडी असं आहे की ती तिलाच बोलाय, ती मला सुद्धा बोलतोय, ती मला सुद्धा बोलतोय तो, पण मी माझ्या पद्धतीने त्याला बोला. पण तरी पण तिचं काय म्हणणं असतं माहिती आहे का, की मी भावांना बोलल्यानंतर ना बहिणीला राग नको यायला, आता आईला राग येते तिच्या पद्धतीने बघल, मला का राग येईल, काय संबंध माझा राग यायचा, तू बोल ना बाई, तुला जे बोललं त्याच्या पद्धतीने तू त्याला बोल, माझा राग यायचा काय संबंध मला राग यायचा, मला का राग येईल, मी राग आणि लोभ यायचं सोडून दिलेलं आहे तुम्ही. आता तू कुठं त्यांना जॉब बघितला, कुठं जॉब बघतीस, कशासाठी बघतीस, मस्त तू चांगलं व्हायसाठी त्यांच्यासाठी काम ही बघती, पण नाही त्यांना घ्यायचं ना, हिंडू दे हिंडू दे त्यावर कुठे.
उरफाटच हिंडू दे, काय घेणं देणं पडलेलं नाही. राहिला विषय आता त्याचं जे म्हणणं आहे ना की मला कुणाच्या दारात जायचं नाही, म बहिणींच्या दारात जायचं नाही, मला तुझा तुझा बायकोला ते जे म्हणतोय ना तर त्याच्या बायकोला बी नको आणि कुणालाच नको. राहिला विषय आता ती लेकरू आलेलं त्याची लेकरं आपण म्हणतो की जाऊ द्या सोना पाण्यावाने लेकरं आहे ती, कुठे ह्याच्या नादी लागत बसायचं. कधी पण आहे ना चार शब्द त्याला चांगलं सांगायचा प्रयत्न केलेला आहे की बाबा तू असं करू नकोस, आता जे तू लागलेला आहे तू जरा जास्त वाईट मार्गाला लागलेला आहे. कधी बी त्याला चांगलं सांगायचा प्रयत्न केलेला आहे, चांगलं सांगता सांगता जर ज्या टायमाला तो ऐकत नाही त्या टायमाला वाईट वाटतं बी शब्द जाते तोंडातून जाते, तर कारण की ती जास्त फेल जायला लागलेला आहे. म्हणून एक बहिणीच्या नात्याने एक सांगायचा प्रयत्न करत असते मी पण. आता आताच काय झालं, आता मी काय त्यांचा व्हिडिओ व्हिडिओ काय नव्हतं बघितला, भाऊजाईने एक व्हिडिओ टाकलेला होता, व्हिडिओ टाकलेला मला काय त्यात माझ्या बी घरात माझी सासू ही आली होती, आम्ही आपला नाश्ता करत होतो आणि तिचा व्हिडिओ मी बघितल्यानंतर मी आपलं तिला फोन मी असंच फोन केला. फोन केल्यानंतर मी म्हणले की पिंकी गळ्यातलं का गं नाही घातलं, काय झालं गळ्यातल्याला? म्हणलं आता ती ती झाले म्हणले एक बावळट, ती बावळट झालेलं आहे म्हणलं, कुठं त्याच्या नादी लागत बसती म्हणलं. म्हणलं कसं असं चार लोक तुला बघणार आहे ती, परत नावं बी तुला ठेवणार की बाबा अं, झालं असं दोघा नवरा बायकोचं काय ही हिनं गळ्यातलं नाही घातलं असं तसं म्हणलं, कशाला कोणाचे नावं ठेवून घ्यायच्यात म्हणलं, का गळ्यातलं हे घातलं नाही असं तसं मी बोलत होते की मग ती मधी बोलला बरं का, ते मध्ये काहीतरी बोलला, बरं जाऊ द्या म्हणलं चला त्या विषय सोडून. तसं झालं की आम्ही प्रत्येक वेळेला ह्या ना एक चांगला सांगण्याचा उद्देश असतो, पण तिथं जर चुकीचं ठरवलं जातं तर आपण काहीच बोलू शकत नाही. आता राहिला विषय ही लेकरा बाळाचं सांगतो, मी काय लेकरं कुणाच्या जीवावर काढल्यात का, मी काय लेकरं कुणाच्या जीवावर काढल्यात, कारण लेकरं कुणीच कुणाच्या जीवावर काढत नसतं. ज्याच्यात हे असते ना धमक सांभाळायची तीच लेकरं पैदा करत असतं, सांभाळत असतं, कळलं का? कुणीही कुणाच्या जीवावरती लेकरं काढत नाही किंवा कुणी कुणाचे लेकरं सांभाळायला मोकळं पण नसतं. पण त्याला आपण काय म्हणतो, एक भावाचं लेकरू आहे आपल्या जीवाच्या पलीकडे. आता माझं कसं मला काय लेकरू बाळ हे नसल्यामुळं आपलं मी लावते लेकरांना जीव, राहते ती माझ्यापाशी लेकरं. आणि असं बी मला कुठं बाबा तुझं लेकरू इथं कायमचं ठेवून घ्यायचं. आता एक आली तिथं आई चार दिवस माझ्याबरोबर आली आणि ती पण ज्या टायमाला त्याची आई तिची आई यायची त्या टायमाला या म्हणलं होतं मी सगळं सगळेजण. पण आता तुझ्या बायकोनं तिला त्या लेकराला लावलं, आई आली घेऊन, मी पण म्हणलं ये चला चार दिवस राहील, काय करायचंय मला, फक्त आमचा एकच हेतू असतो की बाबा चांगलं संस्कार लागतायला. आता तिथं पोरगी काय तिथं शाळेत नाही जात काय नाही, नुसती ही लेकरा बाळा तिकडे अडकले, तू तुझ्या पद्धतीनं कामाधंद्याला किंवा असशील किंवा तू तुझ्या तुझ्या ह्याच्या कामात तू व्यस्त असशील, ती पोरगी शाळेत जाते न जाते गावात हिंडती, हा दृष्टिकोन आमचा की बाबा चांगलं तिला संस्कार लागत्याला, येऊ द्या राहू द्या कुठं का व्हायना. आता राहिला विषय ती थोरली बहीण तुला काम बघती, आता तिला बी तिचं पण काय असतं घे काम बघितलंय बघ येतात का बघ येतात का, तरी मी तिला म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश तिला काय सांगायचं असतं की बाबा ज्याला करायचं ती कर, ज्याला नाही करायचं ती ब बघल ना जे त्याच्या पद्धतीने खाईल, नाही तर उपाशी मरल तिकडे, काय घेणं देणं पडले आपल्या. जर समोरचे माणसं जर ऐकायला तयार नसतील तर सांगणार तरी आपण कवर नाही सांगू शकत ना आपण, जेवढं आपलं सांगायचं काम आहे एवढं आपण सांगू शकतो. पण आता समोरच्याला ऐकायचंच नाही म्हटल्यानंतर ना समोरचं आपण जर चांगलं सांगायचं जातो समोर समोरचा जर आपल्या टांगायलाच नेतो या तर त्याला काय सांगत बसायचं चांगलं आणि वाईट, त्याला बघू द्यायचं, त्याच्या हालातवर सोडून द्यायचं. राहिला विषय बायकोला म्हण बायकोला असं तसं बोलतोय, बायकोला म्हणतोय जा जा जा, काय करायचं, तुझी बायको तुझ्यापाशी राहू दे, तुझी लेकरं तुझ्यापाशी राहू दे, काय करायचं नाही बाबा आम्हाला. आमचं फक्त एकच की बाबा चांगलं व्हावं कुठंतरी, चांगल्या मार्गाला लावावं. असतात काही वाईट गोष्टी, वाईट सवयी आपल्याला लागते त्या लागून जाते त्या, पण ती तोडायच्या न तोडायच्या ही आपल्या हातावरती असतं, आपल्यावरती अवलंबून असतं, माहिती आहे का. राहिला विषय आता माझं कसं, मला तर कोणाच्या दारात जायचं नाही बरं का, मी सगळ्यांच्या दारात जाऊन चवी बघितलेल्या आहेत त्या, कुणाच्याही दारात जायची माझी तर इच्छाच नाही, अपेक्षा बी नाही. आता जायचं म्हणून जाते बरं का मी आपलं असं चला एक दोन दिवस, पण असं भांडणं तडणं करून आणि गेली आणि राहिले असं तर आपल्याला नकोच. राम राम हात जोडले ते आपण. आता राहिला विषय मी माझ्या आईचा, आता माझ्या माहेरचा, मी माहेरला जाणार ना का नाही जाणार, माझी आई जवळ आहे ना तिथं तवर मी जाणार. आणि आईच्या माघारी ती पुढचा प्रश्न पुढं राहिला. आता राहिला विषय पैशाचा, ही प पैसे मागतो. मी ह्याला एकदाच सांगितलं होतं, मी तुला पैसे देणार काय नाही म्हणलं, मला मागायचं पण नाही तर पैसे. त्यानं फोन केला काय नाही, आपण एकदा सांगितलं नाही ना आपलं पटत. हा तुला ज्या टायमाला गरज होती, तुझी बायको डिलिव्हरी झालेली होती त्या टायमाला मी अजून बी एकदा मदत केली आणि मदत केली, तू माझं माघारी केलं पण नाही, असं बी नाही की तू माझं दिलं नाही तर दिलं बी माघारी, पण आता तुझं घ्यायला बी नको आणि द्यायला बी नको, आणि तू बाबा पैशाचं काय काम असेल तू फोन बी करू नकोस. हा जर तुला बोलायचं असेल बोल, नसलं बोलायचं नको बोलू. ही अशी म्हणली, ती तशी म्हणली. आणि दहाबाराच बायकोला म्हणतोय की त्यांच्या दारात, कुणाच्या दारात कोणाचं इथं वर आलेलं आहे, सगळे कामधंदाच कष्ट करून खाते ती, कोणी तर मोठ्या जॉबला आहे, तुम्हाला आणून करून घालून घालावं नका की येऊ, आला आला नाही नाही आला, काही कुणाचंही नसतं माहिती आहे का, कुणाचंही कुणावाचून राहत नसतं. कुठल्या बी बहिणींचं झालं तर हे ना की भावांचं चांगलं व्हावं हीच हेतू असतो. पण आता ती भावा भावांना जर घ्यायचंच नाही तर त्या बारक्याला सुद्धा कितकं समजून सांगितलं, मोठ्याला पण आता इतकं समजून, फक्त आमचा एकच विषय येतो की बाबा हे इतकं फेल नव्हता कधीच, पण आता जरा जास्त फेल जायला लागलेला आहे. कधी बी तुमच्याविषयी केलं तर चांगलाच विचार केलेला आहे, पण जे चांगला विचार तुमच्यासाठी केलं ते तुम्हाला कधी दिसत नाही, दिसतच नाही. तर आता तुमचं कसं असतं, पैसवाल्या पैसवाल्या पैसवाल्या, कुठनं पैसं, कष्ट करतोय कमावतोय कुठं व्हायना, जी पण कष्ट असेल हे यूट्यूबवरच्या यूट्यूबवर झालं किंवा आपलं आपलं कामाला गेलं ह्याच्याकडे गेलं तर आम्ही आपलं कष्ट करून आम्ही असं उदामादा करत नाही, चार पैसे आपले ठेवतो किंवा आपल्याला कोणी चार पैशाचा आपल्याला आधार देणार नाही, करणार नाही. असं कुठला तरी दिवस आठवतो का की जसं तुम्ही आम्हाला मदत मागता किंवा पैसे पाण्याची मागता, कुठल्या असं आठवतो का एखादा दिवस की आम्ही फोन केलाय की दे बाबा एवढे एवढे पैसे पाहिजे ते. आणि जरी मला तर मी म्हणते आडनड आले जरी मी फोन केला तर मला कधी एका रुपयाची तरी मदत झाली का कधी एका रुपयाची?
तर आहे ना, हे जे गोष्टी बोलतोय ना ती तू नाही बोलत, ती तुझी दारू बोलती, तुझी दारू बोलती. आणि जरी तुझी लेकरं आमच्या दारात असली ना, काय तुझ्या लेकराला आम्ही परक्यावाने करत नाही, ओण्यावाने करत नाही, जीवाच्या पलीकडे आम्ही जीव लावतो, माहिती आहे का? जीव एक साईडला ठेवतो, तुझ्या लेकराला एका साईडला आम्ही हे करतो, माहिती आहे का? आणि तुला बी माहिती आहे. पण आता तुझा तुझा ग्रह जर असेल वेगळाच, तुझ्या जर मनात वेगळाच असेल त्याला, तर ती विचार तुझा बदलू शकत नाही आम्ही. आम्ही तुझा विचार बदलू शकत नाही. तुझ्या मनात आता काय चालतंय आणि काय नाही ते तुझी तुला माहिती. पण आमच्या आमचा तर दृष्टिकोन एवढाच की बाबा तुझं चांगलं व्हावं, कुठेतरी वाईट मार्गाला लागलेलं आहे ते चांगलं व्हावं. दारू म्हणजे काही चांगलं नसती. जवळ जवळ माणूस दारूला पितोय ना तवर ती सुटायचे चान्सेस असते. तर एकदा दारू माणसाला पियायला लागले ना ती विषय त्या ह्याचा त्या माणसाचा संपला, कळलं का? आता हे पण चुकलं. आता मला मी काय नव्हतं बघितलेलं, व्हिडिओ व्हिडिओ काय नाही बघितला. मला तुझ्या बायकोच्या गळ्यातलं नाही दिसलं, मी आपलं असंच विचारलं का गं गळ्यातलं घातलं नाही म्हणलं, गड्या माणसाला नाही कोणी नावं ठेवत म्हणलं, ती एक झालंय बावट म्हणलं, तू कशाला म्हणलं कोणाची नावं ठेवून घेतीस. ती मला म्हणली की माझ्या गळ्यातले सगळे तुटले ती. चालतंय ठीक आहे म्हणलं, काय अडचण नाही. असं ते म्हणलं काय घेणं देणं आपल्याला पडले. नवरा बायको ती बघून घेतात. त्यांना आता चांगलं वाईट सांगायचं सोडून दिलं. असं असं मी तर लय टाळाटाळ करते फोनी करायला. मायरो, मायरा इकडे का बाय, इकडे इकडे एक मिनिट काम आहे इकडे. अगं इकडे की एक मिनिट काम आहे तुझ्याकडं. मायरो, मायरा ये ये लवकर. मायरोनं जेवण केलं आणि खेळते जाऊन. मायरा
काय गं, काय मला काम आहे?
काम आहे की तुझ्याकडे? इकडे की
काय?
इकडे. पाणी पिली का?
हो.
कुठे खेळते तू?
ती आली की पोरगी खेळायला.
कुठली पोरगी?
महिरा.
हा मायरा, काय नाव आहे तुझं?
महिरा. हा. महिरा.
खाली बस, खाली बस, खाली बसून पाणी, पण खाली बसून पाणी पी जरा नीट शिस्तीत.
थांब मला पाणी दे.
हा
मायरा इकडे ये.
तिची मैत्रीण आली खेळायला. काय मायरे, मायरे मी तुला कधी खवळलं का? कधी हाणलं का मी तुला? मी तुला जीव लावत नाही का?
लावते.
तुझ्या प्रेम करत नाही का मी?
करते.
मग तुझा बाप म्हणतो की माझी लेकर काय कुणाच्या जीवा काढल्यात काय, माझी लेकर कुणाच्या दारात लावायची नाही ती. त्याला काय कळतंय म्हणा. होय तुला प्रेम लावत जीव लावत नाही का तुला?
लाव लावते.
हा सगळे जीव लावते ती का? कुणी हात मारतं का? हा आता ह्या लेकराला बी चांगलं शाळा असेल म्हणजे ह्याला चांगलं संस्कार लाव लागावं तर हे व्हावं तर म्हणून आमचं एकच म्हणणं असतं की बाबा गाव सोडून कुठेतरी चांगलं कामधंदा बघून मायरा ए इथंच खेळा बरं का, जाऊ नका कुठं.
परत असते. नाही.
हा कुठेतरी कामधंदा करा.
भांडी काही ह्याच्यात बघ.
आणि जरी गाव सोडायचं नसलं, जरी कामधंदा का म्हणजे जरी गाव सोडून काम नसेल करायचं तर गाव सोडू नका, पण कामधंदा करून आपल्या लेकराचं भविष्याचं बघा.
ह्याच्यात.
हेच कधी बी सांगायचा हेतू असतो. पण आता त्यांना जर ते असं वाटतं की बाबा बहीण बहिणी आपल्याविषयी वाईट विचार करतात म्हणलं तर त्याचा विचार नाही बदलू शकत आपण. अशा बी काही गोष्टी आहेत, तर त्याला जाऊ दे, असू दे, बोलणार तर बोलणारच आहे ते.